खरोखर मी ह्या अ, नंदीला देव मानतो, कारण माझ्यावर परिस्थिती तशी आली होती त्यावेळी की न सांगण्यासारखी आहे ती.
हम्म.
आणि हा नादामुळे मला मी बाकी देवांना कोणाहीच काही मी बोललो नाही, पण ह्या नादामध्ये मी जे आहे त्या नादामुळे मी ह्या नंदीला बघितलं आणि तिथेच मी हात जोडले होते त्यांना, आणि ती त्यातून मला पाखऱ्याने बाहेर काढलं.
हम्म. कसं वाटलं?
वाटलं म्हणजे आतापर्यंत तरी मी असं कुठे बघितलं नव्हते एवढा सत्कार आणि ह्याच्या पुढे कधी शक्य वाटत नाही की.
बैल तोडून चालत नाही ह्या क्षेत्रात.
हम्म.
दो- तीन गोष्टी आहेत, जाकी आणि दोन बैल. हे त्रिकूट जर परफेक्ट ज्याचा असेल त्याचाच गुलाल पक्का असतो.
हम्म. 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 आपल्या बैलावरचं प्रेम, नंदीवरचं प्रेम आणि यांनी तुम्हाला इथे केलेला सत्कार, सन्मान, काय सांगाल, कसं वाटलं तुम्हाला?
बैलाला नंदी समजला, देव समजला की त्याचे आशीर्वाद कायम त्यांच्या पाठीशी राहू दे अशी मी गणपतीचरणी प्रार्थना करतो आणि कायम.
हम्म. हम्म.
पाखऱ्या म्हणजे आमच्यासाठी आता पाखऱ्या म्हणजे आमच्या आता स्पर्धेच्या शे मधली स्प स्पर्धेत आपण जातो तिथं पाखऱ्याचं नाव आहे आणि आम्ही पाखऱ्याचे भरपूर फॅन आहोत. त्यासाठी त्याचा सत्कार केला गणपतीच्या निमित्त.
Welcome to Kokan book मित्रांनो, आणि आज आपण आलोय अ, तुरळमधील हरेकरवाडीमध्ये. आत्ता आपण जो पाहिला येताना जो पाखऱ्याचा काय म्हणजे त्यांनी अ, स्वागत केलं आणि जे काय सगळं त्याच्यावरचं प्रेम आज आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याच्या मागचे ज्यांनी पाखऱ्याचा सत्कार करण्यासाठी पाखऱ्याला इथं बोलवलं त्याच्यावर जीवापाड प्रेम करतात असे आपले सूर्यकांतजी हरेकर अ, हे आपल्या सोबत आहेत. त्यांनाच विचारूया हे त्यांचा सत्कार करण्याचे नियोजन कसं होतं आणि त्याला तुम्ही का खास करून बोलवलं होतं आज आपल्या घरी?
मी स्वतः सूर्यकांत रामचंद्र हरेकर. सर्वप्रथम प्रवीण शेठ हुमणे, रामूदादा हुमणे, त्यांचे मित्रमंडळी आमच्या शब्दाला मान देऊन इथे आलेत. ते आमच्या हरेकरवाडीच्या वतीने स्वागत करतो पहिल्यांदा त्यांचे.
हम्म.
पाखऱ्याला ब बोलवण्याचे कारण म्हणजे ते विशेषच आहे. ज्यावेळी मी या महिन्यापूर्वी आजारी पडलो होतो, रत्नागिरीला होतो जवळजवळ पंधरा दिवस, त्याच्यामध्ये उद्याची मै मैदानातली स्पर्धा पहिली झाली आमची. त्यावेळी मी जे स्टेटस याचे बघितलं पाखऱ्याचे, त्यावेळी मी बोललो होतो की त्या आजारातून मला बरं वाटू दे, मी तुला भेटायला येईल. आणि तो शब्द आमच्या प्रवीण दादांनी पाळला आणि स्वतः आमच्याकडे बैल घेऊन ते आले.
तुम्ही त्या आजारातून बरे झालात.
हो, आजारातून बरे झाले.
पाखऱ्याबद्दल काय सांगाल? म्हणजे अनेक बैल आहेत पण पाखऱ्यावर तुमचा जीवापाड प्रेम आहे, काय सांगाल पाखऱ्याबद्दल?
पाखऱ्याबद्दल सांगायचं तर भरपूर काही आहे. त्याच्यामध्ये सर्व नंदींची नावं घेण्यासारखीच आहेत. त्याच्यामध्ये पाखरे हा मला आवडता बैल आहे. सगळेच आपले राजा सरजा ग्रुपवाले, आमचे राजा सरजा संदीप हरेकरचे मालक आहेत त्यांचे.
हम्म.
पण त्याच्यामध्ये पाखऱ्या, त्याचा पिकअप आणि त्याची शिस्त या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याचं पळणं हे एकदम शिस्ती असं असतं आणि हे झेंड्याचा तो हेडमास्टर आहे.
हम्म. नक्कीच. पाखऱ्याची कोणती स्पर्धा तुम्हाला आठवणीत राहिले? पाखऱ्याचं नाव काढले तुम्हाला ती स्पर्धा आठवते?
पाखऱ्याचं मैदान सावर्ड्यामध्ये आमदार चषक जे झालं त्याच्यामध्ये मला रामूदादाला पाडून त्यांनी एक नंबर तिथे केलेला होता.
हा.
ते मैदान मला ते खूप आवडलं होतं.
हम्म, नक्की. अर्ध मैदान रामू जाकी पडले होते त्यांना ओढत आणलं होतं.
पडलेला हो, तिथे पाखऱ्याने नंबर केलेला.
तुम्ही परवा त्याच्या घरी पण गेला होतात सत्कार करण्यासाठी आणि आज तुमच्या सगळ्या फॅमिली पाहिजे म्हणून रम हे घेऊन आले.
हो.
अं, काय वाटलं तुम्ही त्यांच्या घरी गेलात, सगळे सील्ड होते, तिथलं कसं होतं?
सर्वप्रथम तर तिथे जाण्यापूर्वी पहिला मी संपर्क रामूदादाजवळ साधला होता.
हम्म.
प्रवीण शेठचं ना माझं काही कॉन्टॅक्ट झालेलं नव्हतं, पण रामूदादा बोलला होता की या तुम्ही केव्हाही या.
हम्म. हम्म.
पण तिथे जाऊन आम्हाला पण थोडी भीती निर्माण होती की एवढ्या मोठ्या माणसांच्या घरी जाणं, सर्वसामान्य माणसांना पण जाणं ही मोठी भीती होती.
हम्म.
तिथे गेल्यानंतर त्यांनी जो आमचा आदर सत्कार केला त्यात आम्ही भारावून गेलो.
हम्म.
आता आपल्या सोबत आहेत पाखऱ्याचे मालक प्रवीण शेठ हुमने. प्रवीण शेठ, आपल्या बैलावरचं प्रेम, नंदीवरचं प्रेम आणि यांनी तुम्हाला इथे केलेला सत्कार, सन्मान, काय सांगाल, कसं वाटलं तुम्हाला?
प्रथम मी त्यांचे आभार मानतो. दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण हरेकरवाडीचे त्यांचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी जो बैल गाडीतनं उतरल्यानंतर जे बैलाबद्दल प्रेम दाखवलं, फटाके लावले, खूप मन भरून आलं की एवढी प्रेम करणारे माझ्या बैलावरती आहेत. आज तो त्यांनी देव मानला, आज तो माझ्या घरी आहे, त्याचं पण मला जरा बरं वाटतंय की
हम्म. हम्म.
आधी सगळ्यांचा आभार मानतो मी की तुम्ही आमचा पाहुणचार लय छान केला, चांगलं केलं.
हम्म. हम्म.
जेवणापासून सगळी व्यवस्था केली होती त्यांनी, बैलाला रांगोळी पण छान घातली होती. एक नंबर सगळं कार्यक्रम त्यांनी केला होता.
हम्म.
इथं आलो आम्ही, त्याच्यानंतर त्यांनी हार घातला, सत्कार केला, बैलाची आरती प्रत्येक चार चार घरी आम्ही गेलो, प्रत्येकाच्या घरी नेऊन बैल त्यांनी आरती केली. खूप फॅन आहेत बैलाचे, खूप बरं वाटलं, चांगला आमचा सत् सन्मान केला त्यांनी. परवा दिवशी ते घरी आले होते माझ्या, ते रामूला फोन करत होते की आम्ही येणार आहोत पाखऱ्याला भेटायला, गणपतीमध्ये येणार आहोत. ते आले होते, जवळजवळ ते आमच्या इथं एक दोन तास थांबले होते. मी बाहेर होतो, मी येईपर्यंत थांबले होते. आणि विशेष सांगायचं म्हणजे त्यांनी एक माझ्या बैला देवाकडे त्यांनी प्रार्थना केली होती की मला बरा होते, आणि त्याच्यातून त्यांना बरा केला आणि त्याला त्या तेच देव मानला त्यांनी. हे एक मला जरा बरं वाटतं ऐकायला.
हम्म. आणि नक्की
म्हणजे अशी प्रार्थना कोणी बैलगाडी क्षेत्रामध्ये कोणी केली असेल असं मला वाटत नाही, पण त्यांनी केली, त्यांनी त्यांची इच्छा पुरी केली.
हम्म.
म्हणून मी त्यांना बोललो होतो की मी तुमच्याकडं बैल घेऊन येणार, आणि त्याप्रमाणे मी आज आलोय. त्यांनी खरोखर प्रेम, भरपूर प्रेम दाखवलं बैलावरती. बैलाला नंदी समजला, देव समजला की त्याचे आशीर्वाद कायम त्यांच्या पाठीशी राहू दे अशी मी गणपतीचरणी प्रार्थना करतो.
हम्म. हम्म.
आणि कायम त्यांनी कधी पण त्यांना वाटू देत की मला बघायचं आहे, कधी पण यावं किंवा मला सांगावं की बैल घेऊन या, मी त्यांच्याकडे घेऊन येणार, कधीही बोलू देत त्यांना.
नांगरणी किंवा बैलगाडीचा छंद कसा लागला, म्हणजे तुमचं कधीपासून सुरुवात आहे?
छंद म्हटलं तर आमच्याकडे आजोबांपासून ही बैलांचा हा जी दावण मोठीच होती, त्याच्यामध्ये पण पाखऱ्या नावाचा पण आमच्याकडे बैल होऊन गेला. चांगली म्हणजे बैल ही शेतीच्या कामात वापरायची जास्त, त्यावेळी स्पर्धा नव्हत्या ह्या.
हा.
यावेळी आता स्पर्धा आहेत आता. आणि पाखऱ्याबद्दल जर बोलायचं झालं तर ज्या ठिकाणी पाखऱ्या जर असेल तर समोरच्या स्पर्धकाला थोडी उरामध्ये धडकी भरलेलीच असते.
हम्म. हम्म.
आणि पाखरा पळून जाईपर्यंत कोणीही समजून नये की माझा नंबर पहिला राहील.
हम्म.
आणि पाखऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे, पाखऱ्यासोबत पळणारा मोठ देवरुखातले बोंडे यांचा शिवा आहे तो, म्हणजे उत्तम जोडी आहे हे दोन्ही पण.
हम्म.
दुसरं म्हटलं तर रामूदादा आणि पाखऱ्या हे जे समीकरण जुळलेलं आहे ते अतिशय सुंदर आहे. आणि पाखऱ्याचा जो पळण्याचा जो आपण बोलूया जो आदर्श आहे तो आपण म्हणजे खरोखर या जनतेसमोर मांडायला काही हरकत नाही.
हम्म.
कारण बैल पळणारी भरपूर असतात, पण सरळ जाऊन त्याच मार्गाने रिटर्न परत म्हणजे त्याच वेगाने येणं हे कठीण असतं.
हम्म.
काय बैल अर्ध्यावरती जाऊन आपला पिकअप कमी करतात, पण पाखऱ्याचं तसं नाही.
हम्म.
पाखऱ्या जेवढा जाणार परतीच्या मार्गाला आणखीन डबल वेगाने परत पाखरं येतो, हे त्याचं मोठं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे बैल घडवणं ही साधी गोष्ट सोपी गोष्ट नाही आहे.
नक्कीच.
कारण त्याच्यामागे जो माणूस घडवणारा असतो तो महत्त्वाचा असतो. कारण बैल लाख लाखाची भरपूर असतात, लोकांच्याकडे भरपूर पडलेले असतात, पण बैल घडवणं हे प्रवीण शेठ हुमणे, रामूदादा आणि त्यांच्या कौशल्यातून पाखऱ्या निर्माण केला त्यांनी.
हम्म. हम्म.
बैल त्यांना शिकवण देण्याचे जे त्यांनी काम केलं ते अतिशय सुंदर केलं. आणि खरोखर मी ह्या नंदीला देव मानतो, कारण माझ्यावर परिस्थिती अशी आली होती त्यावेळी की न सांगण्यासारखी आहे ते.
हम्म.
आणि हा नादामुळे मला मी बाकी देवांना कोणाहीच काही मी बोललो नाही, पण ह्या नादामध्ये मी जे आहे त्या नादामुळे मी ह्या नंदीला बघितलं आणि तिथेच मी हात जोडले होते त्यांना, आणि ती त्यातून मला पाखऱ्यानं बाहेर काढलं.
हम्म. तुम्ही आता मुंबईत असता, मग तिकडे स्पर्धा कसं बघता किंवा कसं असतं तुमचं स्पर्धेच्या दिवशीचं नियोजन कसं असतं त्या दिवशी?
स्पर्धेचं नियोजन आपला कामधंदा सांभाळून सगळं करावं लागतं.
बरोबर.
त्याच्यामध्ये लाईव्ह ह्या स्पर्धा आम्ही बघतोच बघतो, आणि जेणेकरून जास्त स्पर्धा आपल्या ह्या गणपती अगोदर म्हणजे लावणीच्या पिरियडमध्येच जास्त होतात, त्या स्पर्धेला आम्ही असतोच असतो इकडे.
हम्म. हम्म. हम्म.
पण जास्त संपर्क म्हणजे आमच्याकडे जरी आता बैल नसली तरी पण आम्ही बैलात न्हालेलो माणसं आहोत.
हम्म. बरोबर. नक्कीच.
कारण एखाद्या मोठ्या माणसाकडे जाणं किंवा मोठ्या व्यक्तीजवळ समोर बसणं बोलणं तेवढी सोपी गोष्ट नसते.
हम्म.
कारण प्रत्येकाचे जे आचार विचार असतात ते वेगवेगळे असतात. त्याच्यामध्ये आपल्याला पण भीती असते की आपण त्या बैलाजवळ जाणं, फोटो काढणं.
हम्म.
पण प्रवीण शेठसारखा माणूस अजूनपर्यंत मी बघितलेला नाही की एवढा इथपर्यंत बैल घेऊन येणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यामध्ये आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की माणसातला माणूस ओळखणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
स्पर्धांचा कसा अनुभव घेता तुम्ही आणि कोणत्या जोडीची उत्सुकता असते तुम्हाला जास्त?
स्पर्धा मुंबईत जर असलो तर स्पर्धा जे दाखवण्याचं काम आहे ते तुमच्यासारख्या लोकांसारख्या म्हणजे लोकांपासून हे आम्हाला मिळावं, बघायला मिळतं. Kokan book तुमचे हे चॅनल अतिशय उत्कृष्ट आहे, त्यांच्या माध्यमातून आम्ही हे सगळं बघतो. कारण स्पर्धा ह्या गावी असल्या तर पोचवण्याचं काम Kokan book तुमच्याकडून आहे. तुमचे हे हार्दिक स्वागत करतो.
Thank you.
जास्त उत्सुकता कुठल्या जोडीची असते तुम्हाला स्पर्धेत? आता अं, तुमचं आता उद्या स्पर्धा आहे, मग तुम्हाला उद्या जाणार आहे की नाही पाखऱ्या, असं काय थोडीशी उत्सुकता असते का?
उत्सुकता असते, कारण आमची ही जोडी आमच्या भाऊची आहे, राजा सर्जा.
हम्म.
पण जी भीती जी माणसाला, स्पर्धकांना जी असते आणि प्रेक्षकांना जी उत्सुकता असते, जोपर्यंत पाखऱ्या पळत नाही तोपर्यंत मैदान हे अपुरं असतं,
हम्म ठीक आहे. हा. हम्म. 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 तो पण निकाल वर खाली होत होणार.
होतच राहतो.
हा.
ज्यावेळी पाखऱ्या पळायला येणार त्यावेळी हा निकाल तिथे शंभर टक्के असतो.
हम्म. हम्म.
आणि पाखऱ्याचं म्हणजे वैशिष्ट्य आहे तिथे समजा आपण रुपण बोलतो, तो पाखरा त्या प्रकारामध्ये जर साप पाखऱ्या जर सापडला नाही तर गुलाल हा त्याचा एक नंबरचा फायनलच पकडून जायचा आपण.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्याची शिस्त म्हणजे रामूदादा अतिशय मध्ये उत्कृष्ट पद्धतीने पाखऱ्याला फिरवण्यापेक्षा म्हणजे पाखऱ्याच फिरतो महत्त्वाचं, आणि त्याच्यामुळे हे नंबर त्यांना सहज करता येतं.
हम्म. नक्कीच बैल जेवढ्या ताकदीने पळतो तेवढं जॅकी पण पळणं गरजेचं आहे.
पळणं महत्त्वाचं असतं, नुसतं बैल तोडून चालत नाही.
त्यामुळे हम्म.
या क्षेत्रात तीन गोष्टी आहेत, जाकी आणि दोन बैल. हे त्रिकूट जर परफेक्ट ज्याचा असेल त्याचाच गुलाल पक्का असतो.
हम्म. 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 तुम्ही आता हा सत्कार केलात, बैलगाडी किंवा नांगरणी स्पर्धा याच्यावर खूप प्रेम करता तुम्ही, या क्षेत्राकडे कसं बघता किंवा बैलगाडी क्षेत्रात पहिला आणि आता काय बदल वाटतोय की पुढे कसं होईल असं वाटतंय हे क्षेत्र?
हे क्षेत्र म्हणाला तर अतिशय चांगलंच आहे. नाद हा माणसाला असला पाहिजे, त्यातून चांगल्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजेत, दुसऱ्याला दिल्या पाहिजेत आणि दुसऱ्यांनी एकमेकांच्याकडे जर बघता वेळी चांगला दृष्टिकोन ठेवावा हीच एक विनंती आहे. आणि त्याच्यामध्ये आपण स्पर्धक असतो, स्पर्धेमध्ये गेल्यानंतर वाद विवाद हे बाजूला ठेवून एकमताने स्पर्धा करावी अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण सर्व शेतकरी बांधव असतो, त्याच्यामध्ये कोणताही वादविवाद होऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज या क्षेत्रात तुम्ही आहात आणि आज ह्या क्षेत्राकडे तुम्ही कसं बघताय आणि या क्षेत्राने तुम्हाला काय दिलं?
या क्षेत्राने आम्हाला खूप प्रेम दिलं आणि विशेष म्हणजे प्रवीण उमने कोण हा आगव्याच्या बाहेर तर कोणाला माहिती नव्हतं, पण ह्या बैलांनी मला अगदी अखंड जिल्ह्या जिल्ह्यामध्ये केलं, अगदी राजापूर म्हणा इकडे पुरे तीन चार तालुक्यात बैलांना नाव केलं माझं, ते महाराष्ट्रात म्हणतात तरी पण नाव केलं त्यानं. आणि आज आज यांनी मोठ्या मनानं की असं कोण नाही, मराठा कोकणातला पहिलाच बैल असेल की त्याला घरी बोलवून त्याचा एवढा सन्मान आणि शाल वगैरे सगळं हे करून दिलं त्यांनी. तर असं लोकांनी बैल घडवले पाहिजेत, तयार केले पाहिजेत आणि याच्यातून स्पर्धक पण तयार तयार नवीन नवीन बैल घेऊन झाले पाहिजेत. हा खेळ आपला रत्नागिरी जिल्ह्यातला टिकला पाहिजे, कारण नाही म्हणतात तर तीन महिन्यामध्ये शंभर मैदान होतात, खेळायला पण मजा येते. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांनी मिळून मिसळून खेळलं पाहिजे की त्याच्यामध्ये वादविवाद नाही, आज तुझा हरला तर आज माझा जिंकणार आहे ह्या हेतून बघितलं. खेळ म्हणून खेळला पाहिजे, स्पर्धा म्हणून नाही, खेळ म्हणून खेळायचं आणि घरी यायचं.
असं मी सांगेन लोकांना की खेळ म्हणून खेळा, खूप चांगला खेळ आहे, हा टिकला पाहिजे.
अ, आज आपल्यासोबत आहेत रामू शेठ अ, जॅकी, जे पाखऱ्याला पळवतात. आपण म्हणतो ना, बैल जितक्या ताकदीनं पळतो तितक्याच ताकदीनं त्याच्या मागे धावणं तितकं सोपं काम नाही आहे. आणि ती किमिया करत असतात आपले रामू ड्रायव्हर. रामू ड्रायव्हर, तुमच्यावर तर खूप लोक प्रेम करतात. आज पाखऱ्या आणि तुम्हाला जे इथं प्रेम मिळालं, तुमचा जो सत्कार झाला त्याच्याबद्दल काय सांगाल, कसं वाटलं?
वाटलं म्हणजे आतापर्यंत तरी मी असं कुठे बघितलं नव्हते एवढा सत्कार, आणि याच्या पुढे कधी शक्य वाटत नाही की एवढं आपल्यासाठी कोणी फॅन असतील किंवा पाखऱ्याचे फॅन, माझे फॅन एवढे असतील असं कधी वाटलं नव्हतं. आणि याच्या पुढे कधी वाटणार नाही.
हम्म.
नियोजन म्हणजे एकदम भारी वाटलं, समाधान वाटलं की बाबा आपला बैल एवढं एवढ्यापर्यंत पोहोचला, आपण एवढ्यापर्यंत पोहोचलोय, त्याच्यातच समाधान वाटतंय. आणि ह्या मा- मालकाने आम्हाला बोलवलं, मागे पण घरी येऊन गेले, पण ते मी काय घरी नव्हतो, जरा बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे काही भेट झाली नाही.
हम्म.
पण आज घरी बोलवली त्याबद्दल धन्यवाद.
हम्म.
आणि नियोजन पण मस्त केलं.
अं, माझ्यासोबत आहेत आज या क्षेत्रातलं मोठं नाव, ज्यांचा इतिहास खूप मोठा आहे, अनेक वर्षापासून त्यांच्या नाद जपलाय, त्यांच्या अं, वाड्यात म्हणजे त्यांच्या दावणीला देखील मोठे मोठे बैल आहेत. सर्जा कोण?
राजा.
सर्जा राजा जो ग्रुप आहे तुरळचा तो यांचा आहे. आणि आता सध्या गुलालामध्ये आहेत, त्यांच्या जोड्या असतात आणि त्यांचा घरचा साज असतो. आणि ह्याच्या आधी दहा वर्ष हा नाच तुम्ही जपतायत. अं, यांचे देखील तितकेच ताकदीचे बैल आहेत, पण आज पाखऱ्या आलाय, तुम्ही देखील स्वागताला होता, तर काय सांगाल पाखऱ्याबद्दल?
प्रथमतः आमच्या गावनगरीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. प्रवीण शेठ हुमणे यांचा पाखरे आणि त्यांच्या मागे जे रणमशीन जे म्हटलं जातं, पळवण्याच्यासाठी जे रणमशीन म्हटलं जातं, तर रामू दादा हुमणे यांचं मनापासून माझे पहिलं स्वागत करतो.
हम्म. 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 हम्म.
माझी पण बैल आहेत, मी सुद्धा स्पर्धेत जातो त्यावेळी मी रामूदादाला फक्त एकदा बोलतो आणि एकदा बोललो त्याच्यानंतर मला डबल टिबल सांगायला काही जातच नाही.
हम्म.
ज्या दिवशी जोडी माझी मैदानात ट्रॅकवर जाते त्यावेळी रामूदादा आवडीनं बैलासोबत आपले असतात, त्यांची जोडी पळवणे असू दे किंवा त्यांच्या झोपणीचा दा झोपताना सुद्धा दादा हे बोललं की लगेच आपले रामू दादा म्हणा किंवा आपले बाबल्या सेठ, आपल्या बाबल्या दादा, बाकी बरीचशी पोरं ओमकार वगैरे मंडळी जी आहे आपली या क्षेत्रामध्ये जेवढी लोक आहेत तेवढी लोक आपल्याला सगळे सपोर्ट करतात, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
हम्म. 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 हम्म.
आणि जे जे ही रणमशीन त्याच्या हातात दिली जाते आणि ती जे बैल त्याला साथ करतात तो हा पाखऱ्या, म्हणजे पाखऱ्याच्या जोडीला कोणताही बैल असो, मग शिवा असू दे, राया तुमचा असू दे, बस आणि जे जे बैल नाव घेण्यासारखे तेवढं कमीच आहे म्हणा.
हम्म. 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 हा, कमी जे जे त्याच्यासोबत पळतील ते.
ज्या अशी माझी सुद्धा एक इच्छा आहे की या पाखऱ्यावर आपला बैल जे राजा म्हणून आहे ही एक आहे आवड, पण वेळ येईल तेव्हा आपण घालूच, कारण आता मैदान पण बऱ्यापैकी गावठीची होतात, त्याच्यामुळे आपल्याला काही चान्स मिळत नाही असो.
हम्म. हम्म. ये- मला पळावा. नक्की. हम्म. हम्म. हम्म.
पण पाखऱ्या हा खूप माझा म्हणजे बैल मैदानात तिथे गेल्याच्या नंतर एक डर असते आम्हाला की फक्त पाखऱ्या, आपल्याला फक्त थोडासा पॉइंट मागं पुढे पाखऱ्याच काढू शकतो.
हम्म. हा. हम्म. हम्म.
ज्या दिवशी पाखऱ्या नसेल त्या दिवशी आपण ठरवून जायचं की आपला आजचा हुकमी नंबर, म्हणजे असं आम्ही मानतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ज्या आता बऱ्यापैकी पाखऱ्या हा आजारातून मला वाटतं आजारातून उठल्याच्या नंतर सलग दोन दिवस पहिला नंबर त्याने घेतला.
हम्म.
पहिला कुटऱ्यामध्ये रामूदादा झाला ना, कुटऱ्यामध्ये, नंतर आमच्या गावामध्ये सॉरी नायशीमध्ये, आज त्यानं नायशीमध्ये एवढं नाव लौकिक केलं अख्ख्या महाराष्ट्रभर म्हणा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सगळं त्या पाखऱ्याचं नाव आहे, रामूदादाचं नाव आहे, प्रवीण सेठ उमेंचं नाव आहे, आणि बाकी त्यांच्या सहकारी मंडळींचं असेल.
सलग दोन. हम्म. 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 हम्म.
परंतु या नऊ फुटाची ट्रॉफी कोण होणार त्या नऊ फुटाच्या ट्रॉफीचा विजेता, तर खरोखर या तिथे पाखऱ्यानं सुद्धा दाखवून दिलं की मी प्रत्येक मैदानात खेळतो तर वे- वेगवेगळा होता, पण त्या ठिकाणी सुद्धा त्या नऊ फुटाच्या ट्रॉफीचा मानकरी सुद्धा पाखऱ्या झाला.
हो. हम्म. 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 वेगळी. हम्म.
हा मोठा आम्हाला खूप मोठा त्याच्यामध्ये आनंद वाटतो.
एवढी मोठी ट्रॉफी अजूनपर्यंत आपण बघितली नव्हती. आम्ही आम्ही नाही.
नऊ फुटाची या क्षेत्रामध्ये तर कुठेच पाहिली नव्हती आम्ही. या आपल्या कोकणामध्ये हा जे अं, हौशीचा जो दिवा आपल्या मैदानं होतात त्या कोकणातच होतात, बाकी असं काय नांगरणी स्पर्धा म्हणजे आमच्या कोकणातच होते बस.
हम्म.
बाकी काय जास्त बोलण्यासारखं आहे ते बैलाबद्दल बरंच काय बोलण्यासारखं आहे, इथेच थांबतो.
नक्की. Thank you. Sandeepji Harekar आपल्यासोबत होते आणि आपण एक दिवस यांच्या देखील दावणीला भेट देणार आहे नक्कीच. योग आला नाही, सध्या स्पर्धेची गडबड आहे, पण नक्कीच थोड्या दिवसात आपल्या ह्यांची दावण देखील पाहायला मिळेल.
जाणार कोळीकरांच्या जायचं.
पाखऱ्यावर असलेलं प्रेम, त्याचा पाहिलेला सत्कार आणि एका नंदीवर किती प्रेम करतात हे आज आपल्याला यांच्या रूपात पाहायला मिळालं.
म्हणून याचा पण बारका आहे ना.
असे व्यक्ती व्यक्तिमत्व असणं ह्या
माझा जो राज आहे आमचा लांब बैल आहे तो, पर तो बारका काय म्हणशील, तो बैल बारका आहे काय, अजून कडदातावर आहे तो, असा आहे तो
शुभेच्छा देतो, दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतो आणि ह्याचे आशीर्वाद नेहमीच तुमच्या सोबत असतील आणि आम्ही देखील सोबत तुमच्या असू असं मी त्यांना सांगतो.
बुलेट सारखा कोल्यावाला एकदम. तू जितो सारखा म्हणतो तर दादा एकदम सेम तो राज
आणि आमच्यावर देखील सगळ्यांवर असंच तुमचं प्रेम राहू दे. आम्हाला इथं बोलवलं तर आमचा पाहुणचार केला, जेवण देखील वडे मटण स्पेशल होतं आणि त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हम्म.
आहे ना आमच्याकडे.